uddhav thackeray हे धाराशिवच्या दौऱ्यावरती निघालेले आहेत. उद्धव ठाकरे यांचा आज आणि उद्या धाराशिवचा दौरा आहे. dharashiv मतदारसंघामध्ये 4 ठिकाणी उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. उद्धव ठाकरे यांचा आज आणि उद्या 2 दिवसांचा हा धाराशिवचा दौरा, ज्या ठिकाणी 4 ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभा होणार आहेत. आजपासून 2 दिवस उद्धव ठाकरे हे dharashiv मतदारसंघामध्ये या ठिकाणी दौरा करतात. आज ते धाराशिवमध्येच मुक्काम करतील. मागच्या महिन्यामधील दौरा मराठा समाजाच्या आंदोलनामुळे रद्द करण्यात आला होता. dharashiv जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो आणि या बालेकिल्ल्यामध्ये आता पुढचे 2 दिवस उद्धव ठाकरे असणार आहेत आणि या 2 दिवसात उद्धव ठाकरे यांच्या 4 जाहीर सभा होणार आहेत. आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी अहिल्या कसपटे आपल्या प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. अहिल्या, आपण बघतोय उद्धव ठाकरे हे कधी काळच्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये आहेत, जिकडे आता त्यांचा केवळ एक आमदार आहे आणि एक खासदार आहे. अशा पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे यांच्या या दौऱ्याचं नियोजन नेमकं कसं आहे, कसं असणार आहे आजचा उद्धव ठाकरे यांचा दौरा? अहिल्या.
नक्कीच उद्धव ठाकरे जे आहेत, शिवसेनेचे नेते, माजी मुख्यमंत्री, ते लातूर जिल्ह्यातील औसा या ठिकाणी आज सभेसाठी येणार आहेत. ते लातूर विमानतळावरती 11 ते 12च्या दरम्यान ते लातूर विमानतळावरती येतील आणि तिथून ते औसा या ठिकाणी सभास्थळी येतील. औसा या ठिकाणी, औसा जो विधानसभा मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ.
बरोबर, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी खरं तर अहिल्या जी उद्धव ठाकरे यांच्या सभा होणार आहेत, त्यामुळे या सभेतनं उद्धव ठाकरे नेमकं काय बोलतात, काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि